पुणे पोलिसांच्या इतिहासातील सगळ्यात मोठी कारवाई गेल्या 3 दिवसात झाली आहे. पुणे पोलिसांनी 3 दिवसात तब्बल 4000 कोटी रुपयांचं 2000 किलो इतकं MD drugs जप्त केलेलं आहे. पुणे पोलिसांनी विश्रांतवाडी, कुरकुंभ, दौंड आणि राजधानी दिल्लीमध्ये गेल्या 3 दिवसात ही कारवाई केली. गोण्या उतरवणाऱ्यांकडून या रॅकेटचं बिंग फुटलं. पुणे पोलिसांनी हैदर शेखला अटक केल्यानंतर पोलिसांनी मिठाच्या गोण्या उतरवणारे कामगार आणि टेम्पो चालकांचाही शोध घेत त्यांची चौकशी केली आणि त्यावेळेस ही पोती कुरकुंभमधून आणली जात असल्याचं स्पष्ट झालं. या ड्रग्ज रॅकेट प्रकरणी आतापर्यंत 5 जणांना अटक झालेली आहे. वैभव माने, हैदर शेख, भीमाजी उर्फ अनिल साबळे, युवराज भुजबळ आणि अजय कोरोसिया अशी या आरोपींची नावं आहेत. पुण्यातील ड्रग्जची व्याप्ती आणखीन मोठी असल्याचं अनेकांचं मत आहे. सोमवार पेठेत 18 फेब्रुवारीला सोमवार पेठेमध्ये ही कारवाई झाली होती. विश्रांतवाडीमध्ये गोदामातून 100 कोटीहून अधिक ड्रग्ज जप्त करण्यात आलं होतं. 20 फेब्रुवारीला कुरकुंभ MIDCतील कारखान्यात 1100 कोटींचं ड्रग्ज सापडलं होतं. तर 20 फेब्रुवारीलाच पुणे पोलिसांनी थेट दिल्लीत कारवाई केली. 800 कोटींचं 400 किलो MD drugs जप्त केलं. 21 फेब्रुवारीला दिल्लीतून 1200 कोटीहून अधिक किमतीचे 600 किलो MD जप्त झालं. दरम्यान पुण्यातील 2000 किलो ड्रग्ज रॅकेटचा मास्टरमाइंड कोण आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सॅम ब्राऊन नावानं फिरणारा परदेशी नागरिक मास्टरमाइंड असल्याचं कळत आहे. सॅम ब्राऊनचा पोलिसांकडूनही शोध सुरू आहे. भीमाजी उर्फ अनिल साबळे, युवराज भुजबळ मागे सॅम ब्राऊन होता अशी देखील माहिती समोर आली आहे. ब्राऊनकडून साबळे भुजबळला 3 महिन्यात 2000 किलो MD बनवण्याचं टार्गेट होतं. ब्राऊननं भुजबळला MD बनवण्याचा फॉर्म्युला दिला होता. तर अटक केलेल्या युवराज भुजबळला डोंबिवलीतून अटक करण्यात आलेली आहे. साबळे भुजबळनं कुरकुंभ इथं हा MDचा कारखाना सुरू केला होता.